तुम्ही प्रेमासाठी आणि आदरासाठी पात्र आहात. पहिलं हे मनाशी बांधून घ्या. खरंच आहे, प्रेम आणि आदर या दोन अशा गोष्टी आहेत की बऱ्याचदा म्हटलं जातं की त्या मागून मिळत नाहीत, त्या कमवाव्या लागतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं जे चालू आहे ना, हे सगळं बाहेर चालू आहे, बाह्य जगात चालू आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज एक प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारायचा आहे की मी स्वतःला प्रेम आणि आदर करते का किंवा करतो का, की माझं स्वतःवरती तेवढं प्रेम आहे का आणि माझा मी आदर करते का? कारण जर ते प्रेम मी स्वतःवर करत नसेल आणि तेवढा आदर मी स्वतःचा करत नसेल तर मला खरंच ही अपेक्षा इतरांकडनं करणं म्हणजे चुकीचंच आहे असं माझं म्हणणं आहे. कारण आपण जर स्वतःचा आदर प्रेम करत नसू तर इतर का करतील? तुम्हाला काय वाटतं?